नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे
मला पण काढू द्या थोडं फोटो.
आपल्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की शेतामध्ये सध्या कोणकोणती आणि कशा प्रकारची कामं चालू आहेत. तर हे खत टाकण्याचं काम सध्या शेतामध्ये चालू आहे. त्याचबरोबर सगळीकडे असे शेतामध्ये खताचे छोटे छोटे ढिगारे केलेले आहेत आणि पुढे जो आहे ते ऊसाचे क्षेत्र आपल्याला दिसतंय. तर या ऊसाच्या क्षेत्रामध्ये अर्धा एकर क्षेत्र ऊसासाठी गुंतलेलं आहे आणि या बोरमधून ऊसाला पाणी मिळतं, आपण पाणी देत असतो. आणि हे अशा पद्धतीनं आपलं शेतामध्ये संध्याकाळच्या वेळेसचं वातावरण इतकं प्रसन्न आणि वरती असे निरभ्र पावसाचं आकाश आपल्याला दिसतंय. त्यामध्ये आपल्याला ढग दिसत आहेत आणि पाऊस येण्याची थोडीफार शक्यता आपल्याला दिसते. तर हा असा ऊस आपण पाहू शकता की अतिशय छान असा ऊस शेतामध्ये आलेला आहे. सर्वांना.